बायको.
अहो, असं पांढऱ्या पॅन्टवर पिवळा शर्ट घालत नका जाऊ.
नवरा, का ग? बायको.
परवा तुम्हाला पाहून माझी मैत्रीण बोलली, तुझा वरण भात आला बघ.
पोलीस, काय रे, कुठे चालला एवढ्या रात्री? बेवडा.
प्रवचन ऐकायला.
पोलीस, कोणत्या विषयावर? बेवडा.
दारूचे दुष्परिणाम.
पोलीस, कोण देणार आहे? बेवडा.
बायको.
गुरुजी, दोन मधून दोन गेल्यावर किती राहतील? विजया, सांग बरं. माहीत नाही गुरुजी. गुरुजी, अरे समज तुझ्या ताटात दोन भाकरी आहेत आणि मी दोन भाकरी काढून घेतल्या तर काय उरेल? विजया, ताट. जिन्यावर दोन तीन पायऱ्या चढतोय तितक्यात आई.
बंड्या, कुठे चाललास?
बंड्या, आई, पक्ष्यांना दाणे टाकायला चाललोय. आई.
तुझा पक्षी 7 दिवस आजीकडे गेलाय, ये खाली.
एकदा नवरा बायकोचे जोरात भांडण झाले. बायको.
आता तर शेवटचं झालं, मी चालले माझ्या आईच्या घरी.
नवरा, तुझी आई घरी कुठे आहे? ती पण तिच्या नवऱ्याबरोबर भांडून माहेरी गेली. त्यामुळे तू तुझ्या आजोळी जा.